नमस्कार. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्या वतीने काही कामं करायचे अधिकार दुसऱ्या व्यक्तीला द्यायचं ठरवते, तेव्हा त्या निर्णयाला मूर्त स्वरूप देण्याकरता जो कागद किंवा जो दस्तावेज बनवण्यात येतो त्याला म्हणतात कुलमुखत्यारपत्र, अर्थात power of attorney. आता या कागदपत्रानुसार एखाद्या व्यक्तीने जे अधिकार त्या कुलमुखत्यार पत्रामध्ये दिलेले असतील त्या सगळ्या अधिकारांचा वापर त्या कुलमुखत्यारधारक व्यक्तीला करता येतो. आणि एखादं कुलमुखत्यारपत्र जिथपर्यंत वैध आहे तिथपर्यंत कुलमुखत्यारधारक व्यक्तींनी केलेली सगळी कृत्य, सगळी कामं, सगळे करार वगैरे ज्या गोष्टी असतील ते ज्या व्यक्तीने किंवा व्यक्तींनी कुलमुखत्यार दिलेला आहे त्यांच्यावर बंधनकारक असतात, त्यांच्यावर लागू असतात. आता कुलमुखत्यारपत्र ही सर्वसाधारणतः ऐच्छिक बाब आहे. म्हणजे याचं साधं तर्क किंवा साधं तत्व असं की जेव्हा एखादा माणूस एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला अधिकार देतो तेव्हाच त्या व्यक्तीला त्या दुसऱ्या व्यक्तीकडनं ते अधिकार काढून सुद्धा घेता येतात. याच तत्वाने जेव्हा एखादी व्यक्ती दुसऱ्याला कुलमुखत्यार नेमते तेव्हा त्या व्यक्तीचं कुलमुखत्यारपत्र आणि त्याचा कुलमुखत्यार धारक हा दर्जा रद्द करायचे अधिकार सुद्धा त्या व्यक्तीकडे असतात, ज्याला इंग्रजीमध्ये प्रिन्सिपल आणि एजंट असे दोन शब्द वापरले जातात. प्रिन्सिपल म्हणजे कुलमुखत्यारपत्र देणारी व्यक्ती आणि एजंट म्हणजे ज्याला कुलमुखत्यारपत्र दिलेलं आहे ती व्यक्ती, त्याला एजंट किंवा एजन्सी असं म्हणतात. आता सर्वसाधारण बाबतीत हे तसं काही क्लिष्ट नाहीये, पण ही बाब क्लिष्ट कुठे होते की जेव्हा एखादं कुलमुखत्यारपत्र मोबदला देऊन केलं जातं किंवा एखादा मोबदला देऊन केलेला करार आणि त्याच्या सोबत जेव्हा कुलमुखत्यारपत्र केलं जातं तेव्हा हे थोडंसं क्लिष्ट होतं. मग एखाद्या व्यक्तीने थेट कुलमुखत्यार पत्राद्वारे किंवा दुसऱ्या कराराद्वारे जर मोबदला स्वीकारला असेल तर असं कुलमुखत्यारपत्र सुद्धा रद्द करता येतं का? आणि असं कुलमुखत्यारपत्र जर रद्द करता येत असेल तर ज्याने तो मोबदला दिला त्याच्या अधिकारांचं काय, असा प्रश्न या संदर्भात उद्भवतो. आणि या संदर्भात आपल्याला कुलमुखत्यार कायदा, करार कायदा आणि या संदर्भात काही महत्त्वाचे निकाल या सगळ्यांचा एकत्रित विचार करायला लागतो. आता कुलमुखत्यार कायदा हा अगदी साधा आहे, त्याच्यात या संदर्भाने विशेष काही नाहीये. पण करार कायदा जर आपण बघितला तर त्याच्यामध्ये एक विशिष्ट तरतूद अशी आहे की जेव्हा मगाशी आपण जे म्हटलं की प्रिन्सिपल आणि एजन्सी, तर जेव्हा एखाद्या एजन्सीची नेमणूक होते आणि ज्याच्यात नेमणूक झाली आहे त्याच्यात जर त्याचा हक्क हितसंबंध असेल तर अशी एजन्सी म्हणजेच असं कुलमुखत्यारपत्र थेट रद्द करता येत नाही.
आणि साधारणतः एकोणीसशे पासष्ट पासून, मला वाटतं पहिला निकाल होता इव्हान जॉन असा काहीतरी नावाचा तो निकाल होता, त्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे स्पष्ट केलेलं आहे की जेव्हा एखादं कुलमुखत्यारपत्र मोबदल्यासह केलेलं असतं किंवा एखाद्या मोबदल्यासह केलेल्या कराराच्या बरोबर एखादं कुलमुखत्यारपत्र केलेलं असतं तेव्हा सहसा ते रद्द करता येत नाही किंवा ज्यांनी कुलमुखत्यारपत्र दिलेलं आहे त्यांच्या निधनाने सुद्धा ते आपोआप संपुष्टात येत नाही. याचं कारण असं की त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मोबदला देऊन झालेला असतो. आता या सगळ्या कायदेशीर तरतुदीचा आपण वास्तवाशी सांगड घालायचा थोडासा प्रयत्न करूया. आता काही वेळेला कुलमुखत्यारपत्र हेच थेट मोबदला करून केलं जातं. म्हणजे एखाद्याची मालमत्ता असेल, त्या मालमत्तेच्या समजा हस्तांतरणावर काही निर्बंध असतील तर ते सगळं हटेपर्यंत नुसतं कुलमुखत्यारपत्र केलं जातं, त्याचा त्याला मोबदला दिला जातो आणि कालांतराने त्याचे निर्बंध वगैरे हटले किंवा व्यवहार पुढच्या टप्प्यावर गेला की तो व्यवहार पूर्ण केला जातो, त्याकरता आवश्यक तो करार केला जातो. पण याच्यात धोका असा आहे की जसं मोबदल्यासहित केलेलं कुलमुखत्यारपत्र रद्द करता येत नाही हे जरी खरं असलं तरी कुलमुखत्यार पत्राने मालमत्ता हस्तांतरित होत नाही हेही तेवढंच खरं आहे. मग समजा कल्पना करा, तुम्ही एखाद्या व्यक्तीला कुलमुखत्यारपत्र त्याचं घेतलंय, त्याला मोबदला दिलाय किंवा काही टक्के मोबदला दिलाय, दरम्यानच्या काळात त्याचं निधन झालं, त्याच्या वारसांची नावं अभिलेखावर आली आणि त्यांनी समजा ती मालमत्ता विकून टाकली, कारण त्यांच्या नावावर एकदा महसुली अभिलेख झाले की त्यांना ती मालमत्ता विकता येणार. तुमचं कुलमुखत्यारपत्र नोंदणीकृत आहे पण ते महसुली अभिलेखावरनं दिसून येत नाही, जोवर त्याचा कोणी शोध घेत नाही तोवर तुमचं कुलमुखत्यारपत्र आहे का, त्यात मोबदला आहे का, या गोष्टी कोणाला कळतच नाही. बरं, ज्यांना आपल्या मागच्या पिढीने कुलमुखत्यारपत्र दिलंय आणि त्याचं निधन झालंय याचा गैरफायदाच घ्यायचा आहे ते लोक तर निश्चितपणे अशी गोष्ट लपवतील. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही मोबदल्यासह केलेलं मुखत्यारपत्र जरी रद्द करता येत नसलं, जरी निधनानंतरही कायम असलं तरी वास्तविक दृष्टिकोनातून विचार केला तर त्याच्या वारसांना त्या मालमत्तेमध्ये हस्तांतरण करणं किंवा ती मालमत्ता दुसऱ्याला विकून टाकणं हे शक्य आहे. आणि असं जर झालं तर तुम्हाला एक दीर्घकालीन कायदेशीर लढाई लढायला लागू शकते. हेच तुम्ही एखाद्या करारासंदर्भात केलेल्या मुखत्यारपत्राबाबत सुद्धा खरं आहे. समजा तुम्ही एखादा साठे करार केला, साठे करारामध्ये काही थोडासा मोबदला दिला, त्याच्याबरोबर कुलमुखत्यारपत्र केलं आणि दरम्यानच्या काळात मगाशी म्हटल्याप्रमाणे जर काही गडबड झाली आणि त्याच्या वारसांनी तुम्हाला सहकार्य नाही केलं किंवा त्याच्या वारसांनी परस्पर त्रयस्थ व्यक्तींशी व्यवहार केले तर या सगळ्या गोष्टी आपल्याला कायदेशीर अडचणीत टाकू शकतात.
म्हणून आपण जेव्हा या सगळ्या गोष्टी करतो तेव्हा याच्या मागचा कायदा समजून घेणं तर आवश्यक आहेच, पण नुसता कायदा आहे म्हणून त्याला त्याचा आम्हाला ताबडतोब फायदा मिळेल अशी काही आपली सध्याची व्यवस्था नाही. म्हणजे एखादा कायदा आहे, तो आपल्या बाजूचा आहे, तरी सुद्धा त्या कायद्या अनुषंगाने आपल्याला जर एखादं प्रकरण दाखल करून निकाल घ्यायचा झाला, त्याची अंमलबजावणी करून घ्यायची झाली तर किती वेळ लागेल, किती मेहनत लागेल, किती पैसा त्याच्यात घालायला लागेल आणि दरम्यानच्या काळात काय काय गोष्टी आपल्या विपरीत होऊ शकतात, या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण असा जेव्हा तुम्ही सांगोपांग आणि दूरवरचा आणि सगळ्या दृष्टिकोनातनं विचार करून जेव्हा तुम्ही निर्णय घ्याल तेव्हा तो निर्णय योग्य असायची शक्यता तर जास्त आहेच, पण तो निर्णय जो तुमचा असेल तो समजून उमजून घेतलेला निर्णय असेल. म्हणजे तुमची कायदेशीर बाजू किती भक्कम किंवा किती दुबळी आहे, तुम्हाला भविष्यात संभाव्य कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरं जायला लागू शकतं, मग ते टाळण्याकरता लवकरात लवकर आपला तो मालमत्तेचा व्यवहार किंवा करार पूर्ण कसा करून घ्यायचा या दृष्टीने तुम्ही पुढची आखणी किंवा व्यूहरचना करू शकता. कारण जे उथळ माहिती फक्त सांगतात की कुलमुखत्यारपत्र रद्दच करता येत नाही, किंबहुना मोबदल्यासह केलेलं कुलमुखत्यारपत्र रद्द करता येत नाही, त्या मनुष्याचं निधन झालं तरी ते कायम असतं, ही माहिती तोंडी किंवा बोलायला किंवा ऐकायला फार छान आहे, पण या माहितीचा प्रत्यक्षात कसा उपयोग किंवा दुरुपयोग केला जाऊ शकतो हे जोवर तुम्हाला कळत नाही तोवर नुसत्या ऐकीव किंवा सांगीव माहितीच्या आधारे कोणत्याही गोष्टी करू नका किंवा कोणत्याही गोष्टीवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका, कोणावरही विसंबून राहू नका. कोणतीही गोष्ट करताना त्याला कायदेशीर पाया काय आहे, त्या बाबतीत काय काय चांगलं आणि वाईट घडू शकतं, असा दोन्ही कायदेशीर आणि व्यावहारिक या दोन्ही गोष्टींचा एकत्रित विचार करा, त्या सगळ्या संभाव्य परिणामांचा विचार करा आणि या सगळ्यानंतर तुम्हाला जो योग्य वाटेल तो निर्णय तुम्ही घेऊ शकता. मगाशी म्हटल्याप्रमाणे तो निर्णय योग्य असेलच असं नाही, पण तो किमान समजून उमजून घेतलेला निर्णय असेल हे तरी नक्की. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.